शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा ज्ञानाचे भांडार. शाळा सुंदर सुंदर शाळा ज्ञानाचे भांडार. शाळा सुंदर सुंदर शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर. शाळा तुमची फुलबाग देई सुगंधित रंग. शाळा तुमची फुलबाग देई सुगंधित रंग. संस्कार आणि आरोग्य शाळा उजळे ते भाग्य. संस्कार आणि आरोग्य शाळा उजळे ते भाग्य. देई जीवना आकार शाळा सुंदर सुंदर. देई जीवना आकार शाळा सुंदर सुंदर. शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर. ज्ञानी याला जगी मान, गुणवंतांचा सन्मान. ज्ञानी याला जगी मान, गुणवंतांचा सन्मान. दूर होतसे अज्ञान, ज्ञान ज्योती प्रकाशान. दूर होतसे अज्ञान, ज्ञान ज्योती प्रकाशान. पळे दूर तो अंधार शाळा सुंदर सुंदर. पळे दूर तो अंधार शाळा सुंदर सुंदर. शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर. भेदभाव ठेवू दूरी तोची एक एकता ही खरी, भेदभाव ठेवू दुरी तोची.
मामानं तर इथंच सोडलं. मग ते एका झाडापाशी जातात. झाडावर तिथे एक मोठं झाड असतं, इतकी छान त्याला पानं असतात, दाट सावली पडलेली असती आणि तिथे लई चिमण्या राहिलेल्या असतात, वेगवेगळे पक्षी राहिलेले असतात, पोपट असतो, वेगवेगळ्या कलरच्या चिमण्या असतात. आणि मग ते बघून एक नाही चिवतायला छान वाटतं, आवाज तर किती छान आहे, इथलं वातावरण छान आहे. तुम्हाला आवडतं का नाही छान छान वातावरण राहायला? तशी चिवताच्या पिल्लांना पण हे आवडलं. पण आता आवडून तरी काय फायदा, कारण त्यांना घर तिथं नसतं ना, कारण त्यांचं घर पडलेलं असतं. तर कावळे दादाने त्यांना सरप्राईज दिलेला असतो आणि तो म्हणतो की उडत उडत आपण तिथं जाऊया. आणि ते उडत उडत एका छोट्याशा घरट्यापाशी जातात. तर कावळे दादानी त्या चिवताईसाठी का नाही एकदम छान मस्त घर बांधलेलं असतं आणि ते घर पाहून चिवताईची पिल्लं, चिवताई खूप आनंदित होतात आणि ते म्हणतात की कावळे मामा, कावळे मामा, खूप छान आम्हाला घर बांधून दिलं. आणि मग
एकता ही खरी, केसरीजींची प्रेरणा ही नेई यशाच्या शिखरी. केसरीजींची प्रेरणा ही नेई यशाच्या शिखरी. देई ज्ञानाचा सागर शाळा सुंदर सुंदर, देई ज्ञानाचा सागर शाळा सुंदर सुंदर, शाळा सुंदर सुंदर. हे सरस्वतीचे घर शाळा सुंदर सुंदर.